बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई या प्रसिद्ध शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर. त्यांचे वडील जीवनराव मोटेगावकर हे एक सुप्रसिद्ध आणि कर्तव्यदक्ष असे पोलीस अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबातील अनेक जण विविध क्षेत्रामध्ये आहेत. अगदी वेल क्वालिफाईड अशा परिवारामध्ये जन्मलेले हे ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर अंबेजोगाई शहरामध्येच लहानाचे मोठे झालेले आहेत. विधी क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. सामाजिक कार्याची देखील त्यांना मोठी आवड आहे. समाजासाठी त्यांचे नेहमीच योगदान राहिलेले आहे. ओबीसींचे ते तालुका अध्यक्ष म्हणूनही उत्कृष्ट कार्य करत आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून ते या पदावर कार्यरत आहेत. याबरोबरच आणखी इतर संघटनांच्या माध्यमातून त्यांनी मोलाचं कार्य केलेलं आहे. केज मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आणि विकासाच्या शिल्पकार सौ नमिताताई मुंदडा यांच्या नेतृत्वावर व विकास कार्यावर प्रभावित होऊन ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. मुंदडा परिवारातील मुख्य व मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले काकाजी तसेच युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांनी त्यांचे भाजपामध्ये स्वागत केलेले आहे. म्हणून या निमित्ताने ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा. News 1 Maharashtra वाहिनी.
ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर हे नाव या अंबाजोगाई तालुक्याला चांगलं परिचयाचं आहे. अगदी पहिल्यापासून एक लढवय्या युवा नेतृत्व, सुरुवातीपासून अगदी राजकारण आणि समाजकारण नव्हे, जास्तीचं समाजकारण जास्त केलं नाही का, आणि म्हणूनच अगदी आत्तापर्यंत हा जो प्रवास आहे तो खूप वाखाणण्याजोगा आहे. अगदी नाभिक मंडळासाठी काम केलं, त्याचबरोबर अगदी OBCचे ते तालुका अध्यक्ष आहेत आणि आत्ता नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या प्रवेशाची या तालुकाभर चर्चा आहे, नव्हे जिल्हाभर चर्चा आहे. तर जाणून घ्यायचं आहे आपल्याला की आत्तापर्यंत त्यांचं जे काही कार्य आहे, त्यांच्या प्रवेशाबद्दल त्यांची प्रतिक्रिया, अनेक प्रश्न आहेत, आपण त्यांना विचारूया. अरविंदजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी आत्ता जी चर्चा आहे किंवा या शहरामध्ये जे काही बॅनर लागलेले आहेत किंवा अगदी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकापर्यंत मेसेज गेला आहे की ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर हे भाजपात दाखल नाही का, एक विचारावं असं वाटतं की आत्ता जो भाजपात जो प्रवेश केला आहे या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया नेमकी?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अरविंद जीवनराव मोटेगावकर.
सामाजिक कामामध्ये जर पाहिलं तर आम्ही थोडंसं जास्त काम केलेलं आहे. राजकारण हा तेवढं काही जास्त आम्ही पाहिलं नाही आणि जास्त केलंही नाही. कारण सामाजिक कार्यामध्ये मी पहिले नाभिक महामंडळाचंही आमच्या काम केलेलं आहे. माझ्या समाजाची संघटना आहे ती. पुन्हा त्यानंतर मी युवा सेना म्हणून एक संघटना होती, त्यातही माझं मराठवाडा अध्यक्ष म्हणून मी होतो, आजही आहे, त्यातही काम करतो आहे. नाभिक महामंडळातही काम करतोच आहे. त्याचप्रमाणे मागच्या काही काळामध्ये आमच्या OBCच्या नेतृत्वानं आमच्या कामाची रूपरेषा आणि आमचं काम पाहून मला OBCचा अंबेजोगाईचा तालुका अध्यक्ष असं पद मला त्यांनी दिलं. ते पद मग मी आज त्या पदाला न्याय देण्यासाठी काम करतच आहे. परंतु मधल्या काळामध्ये त्याआधी मी काँग्रेसमध्ये होतो राजकिशोरजी यांच्यासोबत, आणि त्या पिरियडमध्ये मग काय झालं की त्यांनी पक्ष बदलल्यानंतर मग थोडंसं आम्ही आता काय पुढं कसं हे करायचं, आपल्या समाजातल्या आपल्या लोकांना, आपल्या काही मित्र कंपनींना आणि थोडंसं ॲक्टिव्हिटीजच्या हिशोबानं आज BJPमध्ये सन्माननीय आमच्या विकास ज्यांना विकास स्त्री असं म्हणता येईल आपल्याला, अशा आपल्या ज्या आहेत नमिताताई मुंदडा यांच्या आज कामाला सर्वांनी आपण पाहत आहोत. आपण सगळेजण या काम बघतायत की अंबेजोगाई तालुका असेल, केज मतदारसंघ असेल, सगळीकडं त्यांच्या कामाचं चांगलं म्हणजे कौतुक होतं आहे आणि कामही खूप मोठं चालू आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचा फंड वगैरे पण आलेला आहे आत्तापर्यंत आणि विकास कामं खूप जास्त झाली.
या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, आमदार नमिताताई मुंदडा, भाजपाचे ज्येष्ठ नेते काकाजी नाही का, त्याचबरोबर अक्षय भैया मुंदडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
जी जी बरोबर.
तर एक विचारावंसं वाटतं वकील साहेब की यानंतरच्या काळामध्ये नेमकं आणखी काय काम करायचं आहे, कशा पद्धतीने काम करायचं आहे, काय सांगाल नेमकं?
काम करायचंय, काम तर पहिले करत आलेलोच आहोत.
येस.
आता थोडंसं एक नक्की सांगाल की थोडंसं आता काम करायला स्पेस वाढला असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जे काम आपण पहिले अंबेजोगाईपुरतं शहरापुरतं मर्यादित काम करत होतो तर काही नेत्यांसोबत, तर ते आता थोडं विभाग आपल्याला आणखीन थोडं प्रिमायसेस आपला वाढला असं म्हणायला हरकत नाही. केज मतदारसंघामध्ये काम करायचा आता चान्स भेटलेला आहे. माझ्या समाजाचे, माझे OBC प्रवर्गाचे, माझे सहकार्यांचे जे काही अडचणी असतात वगैरे ते ते सोडवण्यासाठी आपल्याला आणखीन जास्त थोडंसं चांगला स्पेस निर्माण झाला आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी जसे राजकारणामध्ये सक्रिय आहात, युवा आहात, युवक आहात, त्याचबरोबर सामाजिक सुद्धा नेहमीच भान ठेवलं आहे आपण. तर एक विचारावंसं वाटतं की सोशल वर्कला कधीपासून सुरुवात झाली आणि नेमकं कार्याचं स्वरूप काय राहिले आतापर्यंत?
ॲक्च्युली सोशल वर्कला सुरुवात हे मागील एक 10-15 वर्षापासून झालेली आहे. कारण माझे फॅमिली सर्व हे गव्हर्मेंट सर्वंट लोक आहेत.
अच्छा.
आमच्या इथं राजकारण म्हणजे माझ्या खानदानामध्ये राजकारण हा विषय किंवा एक सामाजिक कार्य बऱ्याच जणांचं आहे, पण राजकारण हा विषय कधी नव्हता. वडीलही गव्हर्मेंट सर्वंट होते, सगळी फॅमिली आजही गव्हर्मेंट सर्वंटच आहेत. परंतु काय झालं, काही वेळेस आता वकिली पास झाल्यानंतर म्हणा, त्याआधी म्हणा, की समाजात काही गोष्टी होत होत्या. मग वडील थोडं अधिकारी होते पोलीसमध्ये, त्यामुळं बऱ्याच लोकांच्या काही गोष्टी आपल्याकडे यायच्या. तर मग वडिलांनी ते केलेलं काम बघून मग ते थोडंसं आम्हाला प्रेरणा भेटत गेली आणि मग त्यामुळं थोडंसं कोणाची काही मदत वगैरे करण्यापासून ह्याची सुरुवात झाली.
शासकीय सेवेत रमणारं तुमचं कुटुंब नाही का, अगदी वडिलांचं सुद्धा फार मोठा नावलौकिक नाही का, पोलीस खात्यामधलं एक अगदी एक फार मोठं नाव आहे आणि चांगलं काम केलं, परंतु त्यांना लवकरच देवाज्ञा झाली आणि वडिलांच्या पाठीमागे मग तुम्ही सुद्धा अगदी सक्रियपणे काम करतायत.
जी. जी.
अगदी वकिली क्षेत्रामध्ये, विधी क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याकडे लोक बघतात. अगदी एक विचारावंसं वाटतं की एक ॲज अ ॲडव्होकेट म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आजवर राहिलेली भूमिका काय, कारण ते सुद्धा फार मोठं सामाजिक क्षेत्र आहे नाही का, कारण लोकांना न्याय देणे हीच खरी समाजसेवा असते.
जी.
ते सांगा.
बरोबर. यामध्ये सांगायचं म्हणलं तर काही गोष्टी अशा आहेत की आम्ही कोर्टातही काम करत असताना जर संबंधित लोक दोघं असतील तर आम्ही शक्यतोवर तो मॅटर कोर्टातही जास्त न चालवता त्याच्यात आणखीन दुसरे काही व्यक्तींना ज्यांचं ते ऐकू शकतात वगैरे अशा व्यक्तींना सांगून करून तो मॅटर कॉम्प्रोमाइज होईल आणि कोणाचं चांगलं होत असेल, फॅमिली डिस्प्यूट असतील, पती पत्नीचे भांडणं असतील, काही बाकी आणखी डिस्प्यूट असतील, त्याच्यामध्ये काही न्याय देण्याचं काम आम्ही ह्याच्यामध्ये करत असतो. आणि क्रिमिनल केसेसमध्ये तर आता आम्ही LLM केलेलं आहे, स्पेशलायझेशन आहे क्रिमिनॉलॉजीमध्ये, त्यामुळं थोडंसं त्यात बघतो होऊ नये कोणाला त्रास.
विधी क्षेत्रामध्ये सुद्धा एक मोठं नाव आहे, अगदी OBCच्या विद्यमान तालुका अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर भाजपात प्रवेश केलेला आहे. तर एक येणारी जी काही लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा असेल किंवा आणि कुठलीही निवडणूक असेल तर कसं पाहतात पुढच्या दृष्टीने,
आता एकनिष्ठ राहणं हे तर आमचं म्हणजे मुळातून समजा हा विषय असल्यामुळे त्यामुळं विधानसभा निवडणूक जे तो आपण म्हणताय, लोकसभा असेल, हां लोकसभा असेल, कसं आहे आपल्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून सन्माननीय आमचे नेते समाजसेवक अंबेजोगाईचे लाडके नेतृत्व जे आहेत नंदकिशोरजी मुंदडा आणि काकाजी आणि आमच्या लोकप्रिय आमदार इथल्या नमिताताई, अक्षय भैया मुंदडा, भैयांचं काम पण सामाजिक क्षेत्रात जास्त आहे, चांगलं आहे.
किंवा लोकसभा असेल तर नुकतीच आता येणारी?
आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की वाटतंय म्हणण्यापेक्षा शुअर आहे की BJP सरकार हे आणखीन एक 10 वर्ष तरी काही हलणार नाही. BJP सरकार हे कायम राहील. नरेंद्र मोदी साहेब असतील यांच्या आणि अमित शाह साहेबांच्या नेतृत्वावर आज अवघ्या भारत देशाला विश्वास आहे. तुम्ही आम्ही विश्वास करणं ही गोष्ट छोटी झाली. अवघ्या भारत देशाला विश्वास आहे याच्यावर आणि त्या विश्वासापोटी.
निश्चितपणे तुमच्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास आहे, पण मला तुमच्यासाठी एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या पुरता नाही का.
जी, बोला.
अगदी जेव्हा आपण राजकारणामध्ये येतो तेव्हा मी लढणार नाही असं नसतं नाही का, तर लढायचं असतं आणि अगदी त्या दृष्टीने आपण तयारी करतो.
हं. <coughs> हं, हं.
तर येणाऱ्या काळामध्ये कुठली निवडणूक जास्त लढवायला आवडेल तुम्हाला? अगदी जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल किंवा आणखी नगर परिषद असेल, काय आहे नेमकं हे तुम्ही?
नाही, निवडणूक लढवणं मला मागच्या काळातही बऱ्याच वेळेस काम करत असताना या गोष्टींचा होता चान्स समजा. परंतु निवडणूक लढवणं हे थोडंसं मुळात फॅमिलीला थोडंसं आणि मलाही ते न आवडेल असं म्हणायला हरकत नाही. कारण काय, माझे OBC समाजातील लोक असतील काही, माझ्या जवळची मित्र कंपनी अदर कास्ट भरपूर आहेत ते असतील किंवा माझ्या समाज म्हणा, OBC प्रवर्ग म्हणा, ह्याच्यातल्या 2-4 लोकांना जर चांगला न्याय देता आला आणि त्यांना जर निवडून चांगलं पुढं कुठं स्टेबल करता आलं तर माझे 4 माणसं कुठं राहावीत हे नक्कीच अपेक्षा आहे.
म्हणजे निवडणूक लढण्यापेक्षा सुद्धा या ठिकाणी जी माणसं आपली उभारतात आपल्या पक्षाची नाही का, किंवा काकाजींचा, आमदारताईंचा जो काही आदेश असेल किंवा अक्षय भैयांचा, त्यानुसार काम करायचं आहे पुढच्या काळामध्ये.
जी, जी. 100%, 100%.
वा, पाहिले आपण की बऱ्याच वेळेला की आपण एखाद्या पक्षामध्ये जातो आणि मग तिथं एक अपेक्षा असते की मी अमुक निवडणूक लढणार, पण या ठिकाणी ॲडव्होकेट अरविंदजी मोटेगावकर निवडणूक ते सांगतात की निवडणूक लढायची नाही, तर आपल्याला चांगलं काम करायचं आहे, मदत करायची आहे, लोकांना उभं करायचं आहे, त्यांना निवडून आणायचं आहे आणि आपल्याकडनं सामाजिक आणि राजकीय कार्य चांगल्या पद्धतीने करायचं आहे.
जी, बिलकुल.
अगदी निश्चितपणे एक असं एक युवा नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाने पहिल्यापासूनच एक प्रामाणिकपणे कार्य केलेलं आहे.
जी.
साहेब, मी एवढं सांगेल की तुमच्या पुढील ज्या काही अपेक्षा आहेत किंवा जी काही तुमची काही रणनीती आहे किंवा जे तुमची वाटचाल आहे त्या सगळ्या अगदी ज्या तुमच्या ज्या काही अगदी इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेले सन्माननीय युवा नेते ॲडव्होकेट अरविंदजी मोटेगावकर यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.